तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी ट्रस्टचे विद्यमान उपाध्यक्ष सुनील रासने यांची एकमतानं निवड झाली आहे. शुक्रवारी झालेल्या विश्वस्त मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असून पुढील 2 वर्षाकरता सुनील रासने यांच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर माजी अध्यक्ष माणिक चव्हाण यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. विश्वस्त मंडळाच्या बैठकीला ट्रस्टचे माजी अध्यक्ष माणिक चव्हाण, माजी उपाध्यक्ष सुनील रासने, विद्यमान उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी आदी उपस्थित होते. सुनील रासने हे ट्रस्टचे विद्यमान उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. त्यांच्या आता अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या अध्यक्षपदी सुनील रासने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे आणि आता 2 वर्षाकरता त्यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. एकमतानं ही नियुक्ती करण्यात आली आहे. विश्वस्त मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेला.